VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
येणाऱ्या लोकसभा व विधानसभा या निवडणुकीमध्ये अत्यंत जोरदार अशी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर येणाऱ्या लोकसभेमध्ये चंद्रहार पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून त्यांची उमेदवारी जवळजवळ डिक्लेअरच झालेली दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीकडून च संजय काका पाटील यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली दिसून येत आहे. तुम्ही पूर्णपणे तुमच्या डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून तुम्ही कोणाला पाठिंबा देणार आहात?
जर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया आणि वंचित ही जर एकत्र आले आणि जर चंद्रहार पाटील अ, रिंगणात उभा राहिले तर नवा चेहरा असल्यामुळे चंद्रकांत पाटील हे शंभर टक्के विजय होणार.
येणार.
नमस्ते, काय नाव म्हणलं आपला?
नमस्ते. अमोल संतराम माळे, ग्रामपंचायत सदस्य, मादळमुठी.
मादळमुठीचे सदस्य तुम्ही.
हां.
अं, काय वाटतंय आता या खासदारकीला कोणता चेहरा हवा आहे?
खासदारकीला नवीन चेहरा पाहिजे कोणतरी.
हम्म, हम्म.
तर चंद्रहार पाटलांचा चाललंय, तर चंद्रहार पाटील यावेत अशी आमची इच्छा आहे.
हां हां आता बऱ्याच गाव गावात आम्ही विचारलं, नवीन चेहरा पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे, नवीन चेहरा तसं काही मला वाटतंय चंद्रादादांचं नाव घ्यायला लागले ते.
चंद्रहार दादा
हां, मग चंद्रादादा तुम्हाला काय वाटतं की असं कोणतं काम चंद्रादादा करतील किंवा क- केलंय असं?
चंद्रहार आता करतील म्हणजे कसं, नवीन चेहऱ्यांना चान्स दिला तर आपल्याला कळेल.
आता हे जुने चेहरे होते, ही पण अगोदर नवीनच होते, पण हे सगळं सगळं फेल गेले असं तुमच्या बोलण्यावरून अंदाजावरून वाटतंय.
नवीनच होते की, पण आता जे आता विद्या आता सध्याचे खासदार आहेत, जवळजवळ माझ्या मते दोन वर्ष दोन टर्म त्यांच्या झालेत, बरोबर.
हम्म. दोन टर्म झाले. हां
त्यांनी काय असं विशेष असं काम त्यांचं काही दिसून येत नाही.
हां, दिसून येत. आता या
त्यामुळे आम्हाला एक वैयक्तिक म्हणणं असं आहे की बाबा एक ह्यावेळी एक नवीन चेहरांना यावा, त्यांच्याकडून काय काम होतंय की नाही आपल्याला कळेल, असं एक आमचं म्हणणं आहे.
हां कळेल. हां, आता चंद्रादादांनी कुस्तीचं मैदान तर तिने गाजवलेलं आहे. तुम्हाला वाटतंय राजकीय अं, मैदान गाजवतील ते?
गाजवलेलं राजकीय मैदान एकशे टक्का गाजवतील असं.
गाजवतील.
हा,
तुमच्यासारखी माग असल्यावर तो शंभर टक्के गाजवेल असं तुमचा आशा आहे.
शंभर टक्के गाजवणार.
ओके मामा नमस्ते.
हा, नमस्कार.
अं, काय वाटतंय आता खासदारी का कोणता चेहरा तुम्हाला पाहिजे?
आम्हाला खासदारकीचा कोणता चेहरा नको आहे आता.
कोणता नको म्हणजे, पण खासदारी तुम्हाला निवडून देणं भागच पडणार आहे ना आता.
नाही नाही, आम्ही अजून ठरवलेलं नाही, पण पुढं जुन्याला तरी आम्ही देणारच नाही. इलेक्शन झाल्यावर एखाद टाइम तरी खासदार येतो का गावात?
हां,
का कधी चौकशी केली गाव आहे का नाही?
म्हणजे जुने चेहरा, जुन्या चेहऱ्यावर तुमची नाराजी दिसून येते.
जुनंच. हां,
मग आता नवीन चेहरा आता ही काय आपल्या हातात नाही, कोण ठरवायचं, कोण ठरवली तुम्हाला आता मला वाटतं सहकार्य करावं लागणार एक ना एक.
आ- नाही सहकार्य करणार आम्ही. मराठ्याकरता किती त्यांनी सहकार्य केलं आमच्याकरता, मराठ्याकरता आरक्षणाकरता किती त्यांनी सहकार्य केलं.
म्हणजे म- होय की आता मनोज जरांगे पाटलांनी जर भूमिका घेतली की बाबा ह्या ह्याला करायचं त्याला करायचं, तर तुम्ही त्यांच्या स- बाजून सहमत असणार.
हां, सहमत आहे आम्ही. हो, सहमत आहे आम्ही.
मग तुमच्या गावाची प्रगती तर म्हणजे खासदाराचं काही वाटत नाही.
इलेक्शन झाल्यापासून खासदारच आम्ही अजून बघितला नाही पाच वर्षात.
हां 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 आता काँग्रेसची एवढ्या वर्षाची अं, सत्ता त्यांनी मोडून काढल्या, दहा वर्ष झालं त्यांचं राज्य आता.
त्यांचं राज्य आहे की, म्हणूनच बदल होणार की, चेंज होणार की,
मग आता वाटतंय तुम्हाला आता अं, हे चेंज होईल, बदल होणार वाटतंय?
हो वाटतंच.
नमस्कार.
नमस्कार.
आता मादळमुठी गावात आम्ही आलोय.
बर.
अं, काय वाटतं तुम्हाला आता खासदारकीच्या पार्श्वभूमीवर कोणता चेहरा तुम्हाला पाहिजे असा?
आता बघा, नवीन चेहऱ्यात म्हटलं तर आम्ही चंद्रहार पाटील.
चंद्र पाटील. आणि मग जुन्या चेहऱ्यात तुम्हाला असं काय वाटतंय की जुना चेहरा का नको ते
असं काय नाही, नवीन चेहरा असावा.
असावा? मग
कामं कुठं दिसतच नाही तर कामं कुठं आहेत?
आता दहा वर्ष संजय काकांनी जिल्ह्यावर आता हे केलं, ताबा मारलेला आहे, मग तुम्हाला काय वाटतंय त्यांचं काम नाही का असं काय योग्य?
काय नाही. नाही नाही, काय काम नाही. आमच्या भागात तर काम नाही झालं.
हम्म, हम्म. मग चंद्रा पाटीलकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत आता
होईल की असं कामही होणार अशी अपेक्षा आहे ना.
वाटतंय?
होय.
येणाऱ्या लोकसभे निव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चंद्रहार दादा पाटील यांना पाठिंबा दिला, पण खासदार संजय काका पाटीलच का नको तुम्हाला?
कारण ते भाजपमधून ते उमेदवार लढवणार. कारण आमचे जे साखर कारखाना, सूतगिरणी, इंडस्ट्रीज एरियाचे लोकांनी साठ वर्ष पूर्ण झाली तर त्यांना पेन्शन नाही. पेन्शन मागणी का आम्ही आठ वर्ष दिल्लीमध्ये आंदोलन चालू आहे, तरी हे सरकार, भाजप सरकार त्यांची दखल घेत नाही. काही कामगार मेले, रिटायर कामगार, त्यांना एक हजार रुपये पेन्शन दिली जाते. हा जनतेवर अन्याय आहे. म्हणून भाजप सरकारला म्हणजे किंवा संजय काकाला आम्ही मतदान करणार नाही, पाठिंबा देणार नाही.
सांगली जिल्ह्यामध्ये खासदार संजय काका पाटील यांनी कामं केलीत का?
नाही, एवढी म्हणावी इतकी कामं केलेली नाही.
नाहीच कामं केली नाहीत संजय काकाने.
मामा, तुम्हाला या खासदारीला कुठला चेहरा पाहिजे?
हा.
खासदारी का
हजार त्या वसंतदादा पवार, विशाल पाटील.
वसंतदादा विशाल पाटील.
त्याने दोन वर्ष, दहा वर्ष झाले, त्याने कवडीभर काम केलं नाही.
मग भारतीय जनता चालू केलं. भारतीय जनता पार्टीकडून अनेक सवलती आल्या, त्या सवलतींचा लाभ मिळाला का?
सवलतीचा लाभ हे सगळं फसव्या योजना असून पीएम किसानचं लोकांनी दिलंय, पण ते काय झालंय, जिथं चारशेला सिलेंडर होता तिथं बाराशे करून टाकला आणि त्यातलं दोन हजार मागायला दिलं. उलट सरकारनं त्यातलीच शेतकऱ्याकडे वसूल करून घेतलं. दोन हजार दिलं आणि चार हजार दिलं म्हणजे काय, जनतेची फुल फसवणूकच केली आहे ना. पेट्रोलचे दर वाढले, तूर डाळीचे दर वाढले, जीएसटी वाढली.
काय ह्यात आणि घ्यायचं आणि ह्यात आणि द्यायचं.
भाजपने तुम्हाला सवलती दिल्या त्या का त्या?
कशा काय नाही दिले,
संजय काका पाटील यांनी सांगली जिल्ह्यात काही काम केलेत का?
नाही गेलं.